नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. आगामी येणारे सण ईद, गणेशोत्सव आणि इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेची तयारी म्हणून ठाणे जिल्हा आयुक्त श्री आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली एकशे दोन battalion R F C R P F Navi मुंबईचे कमांडेंट श्री रजा हैदर यांच्या देखरेखीखाली सहाय्यक कमांडेंट श्री विशाल एरंडे आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुरेंद्र सिंग गौड यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक चार, पोलीस उपनिरीक्षक दहा आणि पन्नास जवानांसह बाजारपेठ हद्दीत रूट मार्च आणि फ्लॅग मार्च काढण्यात आला. या मार्चचा उद्देश सुरक्षा स्थितीची तपासणी करणे, नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणे आणि सण व निवडणुकीच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था टिकवून ठेवणे आणि शांतता कायम राखणे हा होता.
माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उपया उपायुक्त अ, साहेब झोन थ्री कल्याण यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी येणाऱ्या अ, सण उत्सव आणि अ, येणारे अ, सणोत्सवाच्या अनुषंगाने आम्ही हा रुटीन रूट मार्च केलेला आहे. रूट मार्चमध्ये रॅपिड ॲक्शन फोर्सचे अधिकारी आणि पस्तीस जवान, तसेच आमच्या पोलीस स्टेशनचे अधि चार अधिकारी जवान असे सर्व मिळून टोटल एक अ, दहा अधिकारी आणि पन्नास स्टाफ रूट मार्च केलेला आहे. एफेक्टेड एरियामध्ये रूट मार्च सगळीकडे केलेला आहे आणि स कायदा सुव्यवस्था अ, व्यवस्थित ठेवण्याच्या अनुषंगाने हे रुटीन रूट मार्च आहे.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.